भगवानगडाचे जे महंत आहेत शास्त्री यांच्याकडून धनंजय मुंडेंची पाठराखण केली जाते, काही विषय
नाही, हे बघा, मी मगाशी पण सांगितलं की भगवानगड हे स्थळ असं आहे, हे स्थान असं आहे जिथं महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कानाकोपऱ्यातले लोक श्रद्धेच्या भावनेनं तिथं नतमस्तक व्हायला जात असतात. आमचे मंत्रिमंडळातले सहकारी मान्य धनंजय मुंडे साहेब देखील तिथं श्रद्धाळू भावनेतनं त्या ठिकाणी गेले आणि मग त्यांचं तिथं दर्शन झाल्यानंतर <clears throat> भगवानगडातल्या गडावरच्या माननीय महंतांचं वक्तव्य आलं की भगवानगडाची ताकद, शक्ती ही धनंजय मुंडे साहेबांच्या पाठीशी उभी करू. एका एक भक्त जेव्हा आपल्याकडे येतो, श्रद्धाळू भावनेने येतो, तिथं नतमस्तक होतो, अशा वेळी तिथल्या महंतांनी त्यांना आशीर्वाद देणं हे ते महंतांचं त्या जागा त्या जागेचं त्या पदाचं एक वेगळं महत्त्व आहे. तिथं एक त्यांच्या प्रती एक वेगळी श्रद्धा आहे आणि आलेल्या भक्ताला मोकळ्या हातानं पाठवायचं नाही, त्याला आशीर्वाद द्यायचे, त्याला पाठबळ द्यायचं, या भूमिकेतनं माननीय महंतांचं जे काही वक्तव्य आलेलं आहे हे त्यातलाच एक भाग आहे.
साहेब, रायगडचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदेच्याकडं देण्याची शक्यता आहे. गोगावले तटकरे वादावर तोडगा काढण्यासाठी भाजपकडून हे प्रयत्न केले जात आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबईचं पालकत्व भाजप घेणार असल्याचं सूत्र सांगत आहेत.
बघा, ही या सूत्रांच्या चर्चा आहेत. आम्ही कालपर्यंत मुंबईमध्ये होतो, कालपर्यंत काय चर्चा अशी कुठली मुंबईमध्ये आमच्या तरी कानावर पडलेली नाही. राहता राहिला प्रश्न रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा, तर त्या बाबतीत कालच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की या बाबतीत लवकरच निर्णय होईल आणि माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय अजितदादा हे तिघजण एकत्र बसतील आणि मी आपल्याला सांगतो लवकरच ह्या चर्चा करून खेळीमेळीतनं सामंजस्यातनं सन्मानजनक तोडगा निघेल लवकरच.
साहेब, शिवसेनेचे पडद्यामागून ऑपरेशन टायगर हे राबवलं जातं आहे आणि ठाकरे गट आणि काँग्रेसचे काही नेते शिंदे साहेबांच्या संपर्कात असल्याचं सुद्धा बोललं जातं.
शिवसेना आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची पडद्यामागून कधीच हालचाली करत नाही. आम्ही जे करतो ते खुलेआम करतो, उघड माथ्यानं करतो. मी मगाशी देखील सांगितलं, काल झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे प्रचंड मतदान महाराष्ट्रामध्ये आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना जी धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढली होती त्यांना मताधिक्य मिळालं. म्हणजे उबाठापेक्षा कितीतरी लाखो जास्त मतं ही धनुष्यबाणाला मिळाली. त्यामुळं आता उबाटामधल्या लोकांमध्ये एक चलबिचल झालेली आहे की खरी शिवसेना लोकशाही मार्गानं मतदानातनं लोकांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळं त्या शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण असलं पाहिजे म्हणून अनेक विभागातले लोक, अनेक दिग्गज आमच्या प्रत्येकाच्या संपर्कामध्ये आहेत. त्यामुळं अशा काही हालचाली पडद्यामागणं करायची गरज नाही. जे जे लोक आमच्या संपर्कात आहेत त्यांचे त्यांचे आदरणीय शिंदे साहेबांशी चर्चा सुरू आहे, साहेबांची ते लोक भेटतायत आणि त्यांची भेट झाल्यानंतर मी आपल्याला सांगतो नजीकच्याच फार नजीकच्या काळात आपल्याला मोठ्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकांचा, दिग्गजांचा प्रवेश झालेला आपल्याला बघायला मिळेल.
साहेब, राजन साळवींचा पक्षप्रवेश ठरलाय असं कळतंय.
हे
भाजपमध्ये पक्षप्रवेश तीन तारखेला होणार आहे असं कळतंय राजन साळवींचा.
हां नाही, मला माहीत नाही नेमकं माननीय माजी आमदार राजन साळवी साहेबांची काय भूमिका आहे, परंतु महायुतीमध्ये जर ते येत असतील, कारण ते आमचे शिवसेनेतले जुने सहकारी आहेत, आम्ही आणि ते एकत्र काम केलेलं आहे, त्यामुळे एक चांगला सहकारी आमचे, म्हणजे आम्ही एकत्र काम करताना ते आमचे सहकारी होते. जर महायुतीमध्ये ते येत असतील, मग अगदी शिवसेनेमध्ये आले तरी त्यांचं स्वागत आहे, ते भाजपमध्ये आले तरी त्यांचं स्वागत आहे. त्यांनी जर ही भूमिका घेतली तर निश्चितपणे महायुतीला बळ मिळेल.
साहेब, उदय सामंतांनी ऑपरेशन टायगर हे सुरू केलंय, मात्र त्यांचंच ऑपरेशन होणार असल्याचं अं, संजय राऊत म्हणतात भाजपकडून.
संजय राऊताच्या बोलण्याकडे आम्ही महत्व त्याच्याकडे लक्ष देत नाही. मी परत सांगितलं, काल देखील दोन दिवसापूर्वी मी मुंबईमध्ये सांगितलं, संजय माझी तुम्हाला वाहिन्यांना विनंती आहे, एक एक टेस्ट केस म्हणून एक ह्या दोन महिन्यातली संजय राऊतांनी रोज केलेली विधानं एका बाजूला दाखवा आणि दुसऱ्या बाजूला त्यातली किती खरी ठरली ती एका बाजूला दाखवा, कम्पॅरेटिव्ह चार्ट दाखवा एकदा. संजय राऊत काय त्यांच्या मनाला येईल ते बोलतात, त्यामुळे असल्या त्यांच्या बोलण्याकडे आम्ही गांभीर्याने लक्ष देत नाही. माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची शिवसेना कालही भक्कम होती, आजही भक्कम आहे आणि उद्याही भक्कम राहील. आमच्यातला एकही नेता, कार्यकर्ता, पदाधिकारी, शिवसैनिक इकडे तिकडे जाणार नाही. उलट आमच्यामध्ये अधिकच्या नव्या लोकांचा समावेश झालेला नजीकच्या नजीकच्या काळात आपल्याला बघायला मिळेल.
साहेब, अगदी शेवटचा प्रश्न. जितेंद्र आव्हाडांनी ट्विटच्या माध्यमातून धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. त्यांनी म्हटलंय हा माणूस नशीबवान आहे, सगळं होऊन सुद्धा अजितदादा त्याच्यासाठी छातीचा कोट करून उभे आहे.
मी पाहिलेलं नाही जितेंद्र आव्हाडांचं ट्विट, पण शेवटी माननीय अजितदादांची भूमिका दादांनी स्पष्ट केलेली आहे की आरोप होणं आणि त्या आरोपांची चौकशी होणं ते हे दोन वेगळे भाग आहेत. चौकशी होऊ द्या, चौकशीचा अहवाल येऊ द्यात, जो काही चौकशीच्या अहवालाचा निष्कर्ष निष्कर्ष निघेल त्या निष्कर्षाप्रमाणे सरकार भूमिका घेईल. हे माननीय फडणवीस साहेबांनी, माननीय अजितदादांनी आणि माननीय शिंदे साहेबांनी वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे. या प्रकरणात कुठल्याही दोषीला आम्ही पाठीशी घालणार नाही, ही सरकारची भूमिका आहे. त्यामुळे चौकशीचा अहवाल येईपर्यंत आपण वाट पाहिली पाहिजे हे नक्की. ओके.